राम राम मंडळी, आज पश्चिम महाराष्ट्र केसरी भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान करंजापूल इथं संपन्न झालं आणि या मैदानाचा निकाल निकाल आणि निकाल. भले भले हो जाते है फेल जब मैदान में आता है सुंदर उर्फ cocktail. लेका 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 एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एक नंबरच केला cocktail आणि बावधनकरांचा लक्ष या जोडीनं. म्हणजे जबरदस्त गाडी पळाली, अगदी म्हणजे गटाला बी सुट्टा निकाल घेऊन पळाली, सेमीफायनलला बी सुट्टा निकाल घेऊन पळाली आणि फायनलला बी सुट्टा म्हणजे सुट्टा निकाल घेतच पळाली. हा म्हणजे जी दोन नंबरला गाडी उतरली त्यांनी लढत दिली, लढत दिली नाही असं नाही, पण तरी पण cocktail आणि जी लक्षाची गाडी होती ती जराशी भारीच पडली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही मित्रांनो. म्हणजे असं म्हणतात ना की भले भले हो जाते हे फेल जब मैदान में आता है सुंदर उर्फ cocktail, ती म्हण आज खऱ्या अर्थानं खरी ठरली. कारण आज कॉकटेलचं स्पीड बघता आपण दुपारीच एक प्रिडिक्शन केलं होतं की शंभर एक टक्के आज cocktail गुलालात तर राहिलंच राहील, पण गुलालात नाही, त्यांना आज एकच नंबर केला आणि लक्षानं त्याला जबरदस्त साथ दिली. दुसऱ्या क्रमांकावर जी गाडी उतरली त्यांनी जबरदस्त लढत दिली, ती गाडी म्हणजे आपला संभाजीनगर एक्सप्रेस lakhan आणि त्याच्या जोडीला होता चिक्या. लगा लगा ती गाडी पण एक नंबर पाडली. या दोन्ही गाड्या खरं तर सुट्ट्या गेलेल्या एक आणि दोन नंबरला राहिलेल्या आणि बाकीच्या मग जेवढ्या गाड्या होत्या त्या गुलालात राहिल्या खऱ्या अर्थानं. पण या दोन गाड्यामध्ये अगदी घासून ठासून लढत झाली, पण त्या बाबतीत cocktail जरासा वरचढच निघाला आणि पुढे होता आणि lakhan ची आणि जी चिक्याची गाडी होती द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली या मैदानातील. त्यानंतर मग जेवढी शंकर असेल, चंदर असेल, गुगली असेल, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर असेल, त्याच्या जोडीला जो सुंदर होता तो असेल, मल्हार असेल, सावकार असेल, मास असेल, बाजी, मन्याभाई, चंदर अशी मातबर बैल होती जे आज गुलालाचे मानकरी ठरले, त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. म्हणजे जबरदस्त ती पण म्हणजे ताकद दाखवत गटातनं सेमीत पात्र झाले आणि सेमीतनं फायनलच्या गुलालाचे मानकरी ठरले. म्हणतात ना bailgada क्षेत्र इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं आणि असंच आज काहीसं घडलं bakasur च्या बाबतीत. नवम हिंद केसरी bakasur ला आज गटालाच खऱ्या अर्थानं हार मानावी लागली आणि जेव्हा आपण दुपारी व्हिडिओ केला की आज bakasur ची गटाला हार झाली खऱ्या अर्थानं, त्यानंतर भली मोठी कारणांची यादी एक जी आपली bakasur प्रेमी असतील त्यांच्याकडून दाखवली गेली. पण मित्रांनो खऱ्या अर्थानं आपण समर्थन करायला पाहिजे की bakasur हरला हे बोलत बसण्यापेक्षा जी नऊ नंबर तासाला गाडी पळाली की नाही, लगा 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 एक नंबर गाडी पळाली, म्हणजे शेवटच्या टप्प्यात येऊन त्यांनी जी गाडीला म्हणजे ड्रायव्हरनं जी एक थाप टाकली की नाही तिथंच त्यांनी बाजी मारली आणि अगदी तोंडावर निकाल घेत. खरं तर bakasur च्या गाडीत आणि त्या गाडीमध्ये अगदी तसूभर पण फरक नव्हता, म्हणजे किंचित फरक होता, म्हणजे अगदी एकदम म्हणतो ना आपण एवढूसाच फरक असेल, एवढू एवढूसाच, म्हणजे ती गाडी पण भुगाट सुटलेली आणि bakasur ची गाडी पण भुगाट होती. त्यामुळे झालं काय, गंमत अशी झाली की अगदी तसूभर फरकानं bakasur ची गाडी फक्त मागं राहिली आणि तिथंच bakasur ची गटाला हार झाली. मग लोकांनी सांगितलं पायरा चांगला नव्हता, अहो जीवन आपला मुरुमकरांच्या सुंदरपेक्षा चांगला पायरा bakasur ला नाहीच. आतापर्यंत जेव्हा जेव्हा ते जोडी एकत्र आली गुलालच घेतलाय शंभर आणि एक टक्के. त्यानंतर मित्रांनो काय जर म्हटले बबलू चाचांनी शेवटच्या टप्प्यामध्ये जरा ताकद कमी लावली, असं नाही मित्रांनो. कसं आहे त्यांना अंदाज होता, पण काय होतं की ती जी गाडी होती शेजारची ती चांगली पळाली असं म्हणायला पाहिजे आपण. काय जण म्हणले की सुट्टीला गडबड झाली, असं काही नाही मित्रांनो. कारण देत बसण्यापेक्षा bakasur हरला हरकत नाही, पुढच्या मैदानामध्ये चांगला कमबॅक करेल असं म्हणून आपण एक समर्थन करायला पाहिजे, कारण हा खेळ आहे आणि इथं खेळ भावना दाखवलीच पाहिजे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो भुंगा आणि त्याच्या जोडीला जी आपला जे भुंगाची गाडी होती ती सुद्धा खऱ्या अर्थानं आज जो गोटकरांचा sarja होता जो चांगला फॉर्ममध्ये होता, पण त्याला सुद्धा आज तासपलटीमुळे निकाल घेता आला नाही, कारण कडन गाडी लागलेली आणि ती तासपलटी झाल्यामुळं खऱ्या अर्थानं त्यांना निकाल घेता आला नाही. आता आपण म्हणाल परत कारण देत बसलो, कारण देत बसायचं नाही, हारली गाडी तर हारली हे आपण मानायला पाहिजे. पण मित्रांनो खऱ्या अर्थानं मैदान जबरदस्त झालं, आयोजन कमिटी असेल, नियोजन कमिटी असेल, bailgada संघटना असेल, यांच्या जबरदस्त प्रयत्नातून चांगली मैदानं घडतायत आणि bailgada क्षेत्राला खूप चांगले दिवस यायला लागलेत. पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन. हो हो नाही नाही एक गोष्ट राहिली, दुसऱ्या पित्री चॅनलवर दुसरीकडे एक मैदान चाललेलं वडगावकरांचं मैदान, जिथं आपली टिटवी सुद्धा चमकली. टिटवीच्या जोडीला पक्षा होता आणि टिटवी आणि पक्षाने तिकडे एक नंबर केला, ते सांगायचं राहिलं, अहो ती पण महत्वाचं आहे हो. टिटवी सुद्धा तिकडे जबरदस्त आज फॉर्ममध्ये होती आणि टिटवी आणि पक्षा ही जोडीचे एक प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले, त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. आणि पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन cocktail बावधनकरांचा लक्षा, lakhan आणि चिके या जो बैलजोडीचं, आणि जेवढ्या पण बाकी गाड्या गुलालात राहिल्या त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. आणि हरकत नाही मित्रांनो, उद्या पुन्हा भुरकवडीचं मोठं मैदान येतं आणि त्या मैदानामध्ये सुद्धा चांगली चांगली मातब्बर बैल आपल्याला बघायला मिळतीलच मिळतील. त्यामध्ये आपला रणजित निंबाळकर सर यांचा sarja सुद्धा असणार आहे, त्याचा पायरा पण आपल्याला लवकरच आपण त्याच्याबद्दल व्हिडिओ करूयाच कळाला की. तोपर्यंत राम राम.